नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळ्यातील वाळवण विशेष रेसिपींमध्ये खास अतिशय चविष्ट अशी आल्याच्या सुपारीची रेसिपी किंवा चटपटा जिंजरची रेसिपी. ही aalyachi supari चवीला अप्रतिम लागते. तुम्ही मुखवास म्हणून ही खाऊ शकतात. खूप पाचक अशी आहे. पचनाचे विकार असतील, उलट्या मळमळ, जुलाबचा त्रास असेल तर एक तुकडा चघळून खा. अतिशय फायदा देणारी चटपटीत अशी रेसिपी आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. aalyachi supari बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोनशे पन्नास ग्रॅम आलं. आलं पाण्याने स्वच्छ धुवून मी हे सुती कापडावर असं पूर्णपणे सुकवून घेतलं आहे. असं मोठ्या पेराचं आलं घ्या, म्हणजे ह्याचे काप करायला खूप सोयीचं होतं. छोटे छोटे पेरं असलेलं आलं असलं की ह्याची साल पटकन निघत नाही आणि कापायला देखील गैरसोयीचं होतं. आता आपण ह्या आल्याची साल काढून घेऊ. सोलणीच्या साहाय्याने आलं असं सोलून घेऊया. सर्व आल्याची साल काढून झाली. आता आपल्या आवश्यकतेनुसार आपण ह्याचे पातळ असे काप करून घेऊया. अगदी खूप मोठे तुकडे करू नका, लहान लहान तुकडे करा. म्हणजे हवं असल्यास आपल्याला दोन तुकडे खाता येतात, पण फार मोठे मोठे तुकडे असले आणि खाण्याचा कंटाळा आला की मग ते वाया जातं. त्यामुळे लहान लहान काप करा आणि पातळ असे काप करा, म्हणजे अगदी आतपर्यंत हे छान मुरतात. सर्व आल्याचे मी ह्या प्रकारे तुकडे करून घेते. सर्व आल्याचे काप करून झाले. हे बघा, असे छान पातळ पातळ आणि लहान लहान काप मी केले आहे. आता यामध्ये एक टीस्पून सैंधव मीठ घालूया, एक टीस्पून काळं मीठ. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे लिंबाचा रस घालणार आहे आणि तीन टेबलस्पून म्हणजे तीन मोठे चमचे साखर. साखर आणि लिंबाच्या रसाचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. शक्यतो लिंबाच्या रसापेक्षा साखर किंचित जास्त असावी. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आल्याचा तिखटपणा आणि दोन्ही मिठाचा खारटपणा आणि ह्या साखरेचा गोडवा, लिंबाचा आंबटपणा, आंबट गोड तिखट चटकदार अशी ही aalyachi supari होते.
तुम्ही बघू शकता हे छान मिक्स झालं. आता साखर, मीठ, लिंबाचा रस या आल्यामध्ये मुरण्यासाठी आपण यावर झाकण ठेवून रात्रभरासाठी हे असंच मुरत ठेवूया. मध्ये मध्ये एक दोन वेळा हे वर खाली करून घ्या, चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्या, म्हणजे सर्व आल्याच्या तुकड्यांना अगदी एकसारखा हा लिंबू, मीठ, साखरेचा रस लागेल. उद्या सकाळी मी तुम्हाला हे दाखवते.
हे बघा, रात्रभरासाठी हे आल्याचे काप ह्या लिंबू, मीठ, साखरेच्या पाण्यामध्ये छान मुरले. आता इथे अशा पसरट मोठ्या ताटामध्ये यातील पाण्यासहच आपल्याला हे वाळत ठेवायचे आहे. या प्रकारे नीट पसरवून घ्या. आता उन्हामध्ये तीन ते चार दिवस आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे. छान कडकडीत होईपर्यंत हे वाळवायचं आहे. चमच्यानी वर खाली करत राहा, म्हणजे सर्व आल्याला हा साखर, मीठ, लिंबाचा जो रस आहे तो व्यवस्थित लागत राहील. यामध्ये साखरेचा रस असल्यामुळे हे वाळायला वेळ जरा जास्त लागतो. आता हे अगदी पूर्णपणे वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
अतिशय चविष्ट चटपटीत असा चटपटा जिंजर किंवा आल्याची आंबट गोड सुपारी तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे आल्याचे काप अगदी मस्त कडकडीत वाळले आणि हे आल्याचे काप वाळण्यासाठी मला साधारण चार दिवस लागले आहे. आतमध्ये देखील बघा अगदी पूर्णपणे वाळले आहे. ही सुपारी तुम्ही कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा, अगदी तीन ते चार महिने देखील खराब होत नाही. पूर्णपणे वाळवणं गरजेचं आहे, म्हणजे लवकर खराब होणार नाही. जिभेला चव नसेल, मळमळ होत असेल तर या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून चघळून खा. ज्यांना पचनाचे विकार आहे त्यांनी तर जेवण झाल्यानंतर एक तुकडा रोज चघळून खा. अपचनाचा किंवा पित्ताचा त्रास असेल तर तो दूर होईल. या प्रकारे aalyachi supari किंवा चटपटा जिंजर तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.